नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आता झाली संध्याकाळ, आमची जेवणाची तयारी चालली आहे भावांनो. का बनवलं तुम्ही हे?
आलू भात.
आलू भात का?
हो.
मला का वाटलं सोळा भातच केला का का म्हणलं, आवडीन जेव्हा जेवण बसलो मी.
नाही, आलू भातच बनवला.
आलू भात का?
हो.
नाही, बरं वाटतं, आलू भातही चांगला लागते म्हणा. भाजी नव्हती का?
आता का म्हणलं, रोजी रोजी आलूची भाजी बनवायची म्हणला, म्हणून आता आलू भातच बनवला.
हां हां हां, बरोबर आहे.
हो.
जेव मग आता.
हो.
मस्त बनला हा ना मग आलू भात?
हो, बनला, मस्त बनला आलू भात. या आता तुम्ही भावा बहिणीनं गरम गरम आमचा आलू भात खायला.
बरं म्हणला ना. कोणतं काम होतं आज?
गहू सांगवायला गेलती दुसऱ्याच्या रानामध्ये, हुंड्यामध्ये.
हम्म,
कालही सांगवला, आजही सांगवला.
असं का?
हो, थोडासा राहिला होता तर सांगवलाच, आता जमा करायचा आहे.
हां, जबरदस्त बनलं भावांनो आलू भात आमचा. फोन घ्या बघा, जबरदस्त बनला आलू भात. तुम्ही सुद्धा या जेवायला भावांनो. आता कसं आहे भावांनो, कामं भक्कम आहे आपल्याला, त्यामुळे व्हिडिओ काही आपल्याला काढायला भेटलंच नाही. तर वाटलं ह्या जेवणाचा तरी व्हिडिओ काढायला म्हणलं, म्हणून मी आता हा व्हिडिओ काढणं चालू केलं. कसं आहे, मी अँड्रॉइडचे ॲप्स बनवतो आयुर्वेदिक विषयाचे, त्यामुळे आपलं जास्त ध्यान तिकडंच आहे. आता एक दोन दिवसामध्ये माझा प्रोजेक्ट पूर्ण होऊन जाते. रोजचं मग आपलं हेच चालते म्हणून व्हिडिओ बनवायचं. म्हणून वाटलं थोडंसं लेट झालं म्हणलं, आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला नाही म्हणलं, टाकून द्या म्हणलं. आता म्हणलं हा व्हिडिओ म्हणलं आता हा व्हिडिओ जेवण झालं का पटकन आता आठ वाजता टाकून देतो आता भावांनो. आणि आपला व्हिडिओ आवडलेला भावांनो लाईक करा, कमेंट करा. गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा भावांनो.